मंडळी, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये चक्क घरांना दरवाजे सुद्धा नाहीत. घरांनाच नाही तर तेथील इतर महत्त्वाच्या ठिकाणांना सुद्धा दरवाजे नाहीत. मग असं का? काय आहे यामागची कहाणी? चला पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहताय Vishay Duniyadaricha. मंडळी, shani shingnapur हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील गाव आहे. हे गाव शनिदेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. याची खरी खासियत म्हणजे इथल्या कोणत्याच घराला दरवाजा नाही. घरालाच नाही तर दुकानांना, अगदी बँकांनाही सुद्धा दरवाजा नाही. या गावचा इतिहास असा आहे, असं मानलं जातं की अनेक शतकापूर्वी इथे शनिदेवाची एक काळी दगडाची मूर्ती नदीत सापडली. गावकऱ्यांना स्वप्नात दर्शन देऊन शनिदेवांनी सांगितलं, माझी पूजा करा, पण या गावात चोरी होणार नाही म्हणून दरवाजे लावू नका. चक्क शनिदेवांनी गावकऱ्यांना स्वप्नात जाऊन असा निरोप दिला. त्यामुळे या गावातील घरांना, बँकांना आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणांना दरवाजे सुद्धा नाहीत. या लोकांची अद्भुत भक्ती ही शनिदेवावरती आहे. या गावात दरवाजे नसतानाही चोरी होत नाही. shani shingnapur गावातील लोकांची शनिदेवावरती प्रचंड भक्ती असल्यामुळे त्यांनी कोणत्याही घराला दरवाजा लावलेला नाही. या गावातील गावकरी असे म्हणतात, जो कोणी चोरी करेल त्याला शनिदेवाचा कोप होईल आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल. shani shingnapur या गावाचा खास नियम असा आहे, इथे कोणतेही दरवाजे नाहीत, फक्त कधी कधी पडदे लावले जातात. इतकंच काय, 2011 मध्ये येथे दरवाजे विरहित बँक उघडण्यात सुद्धा आलेली आहे. या गावची आजची स्थिती म्हणजे आजच्या काळात थोडेफार बदल झाले. काही ठिकाणी सुरक्षेसाठी गेट बसवले गेले, पण तरीही गावची मूळ ओळख दरवाजे विरहितच आहे. ते दरवाजे विरहित घरापासून ते बँकांपर्यंत सर्वांसाठीच लागू आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा गावात राहणं सुरक्षित असेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.